काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मुरबाड मतदारसंघातले महत्वाचे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आपण विनंती केली होती आणि काल तेरा तारखेला सह्याद्री अतिग्रह अतिथीगृह या ठिकाणी त्यांनी सर्व खात्याचे प्रमुख सचिव यांच्यासह बैठक आयोजित केली. या बैठकीला आमचे सगळे नगरसेवक पण उपस्थित होते. प्रत्येक प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतला आणि त्याला मान्यता देण्याची तातडीने मान्यता द्यावी अशा प्रकारचे आदेश दिले. त्यामध्ये महत्वाचं असेल आमच्या बदलापूरचं शॅटीजचा प्रकल्प. आज ट्रॅफिकच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आमचं शहर बाधित होतंय आणि असते असते लोकसंख्या एवढी वाढत चाललेली आहे की त्याला कुठेतरी दिशा दिली पाहिजे. त्याला एक समांतर ब्रिज सुद्धा आपण टाकला. तो समांतर ब्रिज समर्थ चौक ते आपला वॉटर सप्लाय असा फार मोठा ब्रिज तो त्यामध्ये होईल आणि त्याला ट्रॅफिकला वरच्या वर निघून जाईल, रेल्वे स्टेशन फ्री होईल आणि त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर होप इंडियाचा एक ऑरो ब्रिज, त्याचबरोबर बेलवली, असे दोन ते या दोन्ही तिन्ही ब्रिजमुळं बदलापूर भविष्यात कधीही ट्रॅफिक अडचण होणार नाही अशा प्रकारचं शहर होईल. त्याला जोडणाऱ्या जेवढ्या लिंक आहेत ते सुद्धा रस्ते चांगल्या प्रकारचे करून आपण बदलापूर शहराला ट्रॅफिक मुक्त करण्याचा प्रयत्न होता, तो कालच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत मार्गी लागला. सगळ्यात महत्वाचं की पोलीस स्टेशनचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात अडचणीचा होता. मुरबाड मतदारसंघातली पाचही पोलीस स्टेशन, कल्याण, मुरबाडमधलं टोकावडा, अंबर अंबरनाथ ग्रामीण आणि बदलापूर पूर्व पश्चिम ही पाचही पोलीस स्टेशनला तातडीने मान्यता देऊन त्यांच्या निविदा काढण्याच्या बाबतीत सूचना दिल्यात. शेवटचं सगळ्यात महत्वाचं मेट्रोने जोडण्याचं, खरं म्हणजे काल त्यांना मी ही विनंती केली की तुम्ही अशा प्रकारचे मुख्यमंत्री आहात, समृद्धीचा भूमिपूजन त्यांनी केलं आणि समृद्धीचं उद्घाटनही त्यांनीच केलं. मध्ये पाच वर्ष नव्हते. आमच्या मेट्रोची पण परिस्थिती तीच होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना मेट्रोचा प्रश्न हा मुख्यमंत्र्यांनी मार्गी लावला होता, पण आचारसंहितामुळे सहा वर्षापूर्वी तो प्रकल्प थांबला गेला आणि तो पाच वर्ष धुळकात पडला होता. मेट्रोला कोणी हातच लावला नाही. मी पाच वर्ष सतत प्रयत्न करत होतो, पण त्याला काही मला यश आलं नाही. पुन्हा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि बदलापूरचा मेट्रो हे मार्गी लावायला मिळालं. असे त्यामुळं एक चांगला पायगुण आम्हाला मिळाला तो देवेंद्र फडणवीसांच्यामुळं की बदलापूरचा कांजूरमार्गला जाणारा मार्ग झाला तर बदलापूर शंभर टक्के त्याला दिशा मिळेल. आपला तसा टेंडर मधली त्यांच्या कंडिशन पाच वर्षाच्या आहेत, पण मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की पाच वर्ष थांबायची गरज नाही, एवढ्या आपण चांगल्या एखाद्या एजन्सीचं काम शोधा आणि तीन वर्षात का नको व्हायला, अशा प्रकारच्या सूचना दिल्या. त्याने मेट्रो ही नक्कीच मार्गी लागली आणि त्याला एक चांगली दिशा मिळाली. त्यामुळे बदलापूरला दळणवळणाच्या दृष्टीने रेल्वेवर अवलंबून असलेला आमचा नागरिक, खरं म्हणजे कांजूरमार्ग मार्गे पलीकडच्या वेस्टर्न बाजूला जायला आम्हाला कुठलंच साधन नव्हतं. मग अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, वांगणी असेल किंवा हा संपूर्ण परिसर वेस्टर्नला जायचं असेल तर दादरवरून आपल्याला पुन्हा जावं लागतंय, ते जायला लागणार नाही. एक चांगल्या प्रकारची मेट्रो आपल्याला मिळाली, त्याबद्दल मनापासून कालच्या मिटिंगचं मी मनापासून अभिनंदन करेल, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करेल. सगळे सतरा विषय होते, सतराच्या सतरा विषय मार्गी लागले. त्यामध्ये आम्हाला एमएससीबीचा लोड खूप मोठ्या प्रमाणातला कमी आहे. गेल्या तीन वर्षापासून प्रयत्न करत होतो आपण, टाटांनी तिथं आम्हाला सप्लाय द्यावा. त्याच्यावर काही आमच्याकडून काही विरोधकांनी टीकाही केली, पण त्याला न घाबरता आपण जागा मेट्रोला देण्याचं, टाटाला देण्याचं मान्य केलं आणि काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना तातडीने टाटांनी काम सुरू करावं आणि निश्चितपणे बदलापूरचा लोडचा जो प्रश्न आहे आम्हाला एमएससीबीचा तो मुक्त होईल. टाटा सप्लाय आपल्याला मिळेल. आता एक वर्षाच्या आत ते काम पूर्ण होईल आणि बदलापूर स्वयंपूर्ण होईल. केवळ तेच नाही तर काल जांभूळवरून येणारा एक आपला जो दोनशे वीसचा ट्रान्सफॉर्मर आहे, आपण ज्याला सप्लाय दिला त्याला अंडर बायपास करायला सांगितलेलं आहे. अजूनही दुसऱ्या दोन ठिकाणी स्विचिंग आमच्या कारावच्यासाठी म्हणजे बावराटपाडा साईडला जाणारा तो दोनशे वीसचा, असे सगळे एमएससीबीचे प्रकल्प पण मार्गी लागले. त्यामुळे एमएससीबीच्या बाबतीत पण काल मुख्यमंत्र्यांनी बदलापूरला खूप मोठ्या प्रमाणातली देणगी दिली आणि सगळे प्रकल्प मार्गी लागायला या दोन ते तीन वर्षामध्ये ती गती मिळेल आणि बदलापूर स्वयंपूर्ण होईल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. आपल्या सगळ्यांना मी मनापासून विनंती करेल की आपण सगळ्यांनी साथ दिली त्याबद्दल आपले आभार.